ते बघले नाही म्हणाल ते काय काय म्हणाल ते?
नाही नाही, आम्ही बघितलं नाही एवढ्यात म्हणले.
मला उकरलंय पोलीस. डायरी सापडली. ओके, ड्रेस काढून घेतले माझे.
ड्रेस आहेत ना इकडे, आहेत ड्रेस सगळे इकडे.
हा पुढे
हे काय या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ड्रेस, या तुम्हाला तुमची दस्ती, या ठिकाणी तुमचे ड्रेस, पाण्याची बॉटल, रुमाल, सगळं साहित्य तुमचं या ठिकाणी अस्ताव्यस्त पडलेलं आहे.
मशीनमधले ATM card काढून घेतले.
ATM गेलं काय? मशीन आहे ना?
सगळंच आहे. काय केलंय, जसं जसं बघलंय तसंच ठेवून दिलंय.
हां, ते काय कामाचं नाव म्हणले आपल्या.
किरा पूर्ण वेळ
चालू आहे.
गाडीचे पेपर, गाडीचे पेपर बी ठेवून बघलंय आणि ठेवून दिलंय सर. चला, ड्रेस कुठे?
घड्या खोडलंय, बघले काय भेटेल काय.
पैसे बघले, पैसे. मला माझ्याकडं लाईव्ह करता काय?
काय काय आपलं काय पैसे बिसे असले पडले, भेटलं तेच मोठी गोष्ट आहे.
लोकायला दिसाव अरुण सूर्यवंशी एकदा लागला मागे,
ते सत्य शेवटपर्यंत
हिसाबच लावते त्याचा. याला म्हणतात खरा वकील.
आडरानाने येऊन येऊन <laughs> आम्ही आमची बॅग शोधलेली आहे.
हा, शेवटी बॅग शोधून काढलो की नाही बघा, भेटते होणे. पाण्याची बॉटल घट नाही,
पाण्याची बॉटल पण पडली ना बाजूला, पाणी पिले असतील एखाद्या वेळेस.
बॉटल होती आपली.
ही बॉटल आहे तुमची.
भेट नाही गेलं ते कसं करावं म्हणलं होतं टेकवर.
<laughs> त्याला लाव किती आता
लावा व्हिडिओ कॉल करा.
ॲडव्होकेट टेक वाढला आता दाखव.
हेच दाखवा, घड्या करायला दाखवा.
<laughs>
नाही इकडं.